लाडक्या मामा लताताई सोनार यांचाही मंडळाच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
हा व्हिडिओ चालू करून दे ना ताई जरा. व्हिडिओ चालू करून दे.
अनुप, अनुप,
दे. तिकडे कर. हा, ते ना हे असं पकडायला लागतं ना ते.
ये देख, ये स्पेस जो था ये बढ़ गया, वो बढ़ गया. मूर्ति वही है ना? मूर्ति वही है, लेकिन थोड़ा फिनिशिंग नहीं है. अच्छा, मूर्ति वही है ना? मूर्ति नहीं है, मूर्ति नहीं, पीछे का हाँ, नहीं, मूर्ति भी हिल गया. हाँ हाँ लेकिन वो प्राण प्रतिष्ठापना फिर से किया है. और जो फिनिशिंग था वो फिनिशिंग पहले से ऐसा था. घंटा लेके आया आपके लिए, पहले था क्या? क्या निधि का पैसा है, उनका पैसा वो तो है, लेकिन किया ना भाई. हाँ, वो करना जरूरी है. तो देख, हिंदी करना तो दर्शन करेगा तो हाँ, करने वाला एक ही करेगा. करने वाला एक ही रहेगा. मैंने तेरा नया प्रोग्राम है.
उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि भाविक भक्तांचे शिवशाही मित्र मंडळातर्फे हार्दिक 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 स्वागत. सुनील, खोलू नकोस, अजून आपल्याला कार्यक्रम संपलेला नाही, खोलू नकोस. बांधतोय का? ओके, हा नीट व्यवस्थित बांधून घे.
झालं ना? हम्म. तर काढायचं तुझा वेगळा. उभी राहा.
तसेच आपल्या भाईंचे लाडके अमित कोटियान आणि सोनार फॅमिली यांचं स्वागत. कोणी पडदा वाढू नये आणि प्लेटमध्ये हात धुवू नका. तसेच आपल्या भाईंचे लाडके आणि सोनार फॅमिली, पडदा कोणी वळू नये, पडदा यांचं स्वागत आपल्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक सकपाळ आणि विठ्ठल मगर हे दोघे करतील. दोघांनी कृपया मंदिरात येण्याची कृपा करावी. विठ्ठल मगर आणि अशोक सकपाळ.
<laughs>
कोणीही पडदा ओढू नका आणि प्लेट मध्ये हात धुवू नका कोणी. विठ्ठल मगर आणि अशोक मामा सकपाळ. पोरांनो जरा लक्ष द्या सर्वांकडे.
नको, चालेल. कुठून लांबून आली आहे का मी?
विठ्ठल मगर आणि अशोक मामा सकपाळ हे आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रमुख सल्लागार हे सोनार आणि आमचे लाडके अनुप कोटियान यांचं स्वागत करतील. नाही भाई, तू भी मत कर बाबा, ऐसा उंगली नहीं करते. सर्व पोरांनी इकडे या, जेवण वाढा करा. सोनार मामा यांचं स्वागत अशोक मामा सकपाळ करतात. सर्वांनी जोरदार टाळ्या टाळ्या वाजवा, जोरात. सर्व पोरं इकडे या, जेवण वाढा जरा, जेवण. हे राहुल, सर्वांनी जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या आपल्या सर्वांच्या सपोर्टिव्ह सोनार फॅमिली यांच्यासाठी सदा तत्पर आणि सदा तत्सम आमच्यासाठी आहेत.
नहीं नहीं नहीं, ये तेरा स्वागत मेरा मेरा खास बंदा करेगा.
सर्वांनी आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जे भाविक भक्त जेवणासाठी येतात ना त्यांच्यावरती लक्ष द्या.
उभे राहा ना.
कृपा करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जेवणावरती लक्ष द्या. कोणीही एखादा भाविक भक्त उपाशी पोटी गेला नाही पाहिजे. अनुप कोटियान यांचं स्वागत आमच्या मंडळाचे शिवाभाई रेड्डी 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 पुष्पक वॅगन्स रेड्डी अनुप सोनार यांचं स्वागत शिवाभाई रेड्डी हे करतात. सर्वांनी सर्वांनी जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. कृपया बसलेल्या मित्रमंडळींनी सर्वांनी टाळ्या वाजवा.
जय श्रीराम.
आजकल देखता है वो, इसका देखते ना, अपना देखते हैं.
तसेच आम्ही आमच्या सर्वांचे शिवबाई रेड्डी यांचं स्वागत तानाजी भोसले, तानाजी भोसले लवकरच्या लवकर इकडे या.
बंद करू.
तान्या तानाजी भोसले, शिवाबाई रेड्डी यांचं स्वागत तानाजी भोसले करतील. सर्वांनी, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी.